आपल्या हक्काच व्यासपीठ म्हणजे कलाकुंज आंतरराष्ट्रीय अवॉर्डने रघुवीर सन्मानित करण्यात आले दर्पणकार वाळशास्त्री सांबेकर पत्रकार संघातर्फे पत्रकार दिनानिमित्त पनवेलच्या वासुदेव बळवंत फडके नाट्यगृहात आंतरराष्ट्रीय एक्सलन्स अवॉर्ड उत्साहपूर्ण वातावरणात दिनांक सात जानेवारी दोन हजार चोवीस रोजी उत्साहपूर्ण वातावरणात संपन्न झाला यावेळी प्रमुख पाहुणे म्हणून खासदार श्रीरंग बारणे लोकसभा सदस्य मावळ आमदार प्रशांत ठाकूर विधानसभा सदस्य पणवेल निलेश खरे संपादक जी चोवीस तास न्यूज चॅनल निलेश गोपनारायण लोकप्रिय अभिनेते अलबत्या गलबत्त्या डॉक्टर दीपक शी संपादक दैनिक महाराष्ट्र जणमुद्रा ॲडव्होकेट मंगेश विश्वनाथ नेने अध्यक्ष पेन एज्युकेशन सोसायटी सुनीलजी सोनवणे राष्ट्रीय अध्यक्ष भारतीय पत्रकार संघ आदी मान्यवर या कार्यक्रमाला उपस्थित होते या कार्यक्रमाला विविध क्षेत्रात उल्लेखनीय कार्य करणाऱ्या गुणुजनांचा इंटरनॅशनल एक्सलन्स अवॉर्डने सन्मान करण्यात आला यामध्ये रघुवीर देशपांडे यांना प्रतिष्ठेचा आंतरराष्ट्रीय गुणवत्ता पुरस्काराने सन्मानित करण्यात आले यावेळी पुरस्काराबद्दल त्यांचे विविध क्षेत्रातून कौतुक होत आहे वृत्तसंकलन विभाग कलाकुंड चोवीस तास नाशिक